तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे जॉबवर. आज तारीख आहे दहा. आज आपल्याकडे कोकणामध्ये gauri आवाहन आहे आज, त्यामुळे आज gauri घरी घेऊन येतात. तर ते सगळं सण आहे, पण मला आज जाता येत नाही कारण जॉबवर मला सुट्टी नाही मिळाली. तर मी माझ्या बहिणीला सांगितलं आहे तरी की फुटेज घ्यायला, बघूया ते आता सांगितलं आहे तिला, बघतो कसे घेत आहेत ते, मिळाले तर टाकतोच. पण आज संध्याकाळी आता जे गौरीला सजवतात त्यासाठी मी जाणार आहे घरी, तर ते तुम्हाला नक्की दाखवतो की कसं होतं, मग त्याला कशा प्रकारे सजवली जाते gauri आपल्या कोकणामध्ये. म्हणजे ती साडी नेसण्यापासून ते दागिने वगैरे सर्व घालतात, त्यानंतर तिची पूजा वगैरे होते, असं सर्व मी तुम्हाला आज दाखवतो. पण तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, न चुकता, अजिबात कट करू नका, बघा.
सगळ्या गौरी एकदम बाहेर पडले. नंदेची इथे. अरे हो, पाणी पुढे येते जायला भाग्यश्री. हो, गवर वाहून हुडहुडचे आहेत. शाबास शाबास स्मिता, तू पण ओवाळ.
तर मित्रांनो आता आलोय मी जॉबवरून आणि आता जातोय खाली, तिकडे जायचं ते मला लवकर, तिकडे गौरीला सजवायला तयारी सुरू झाली. तर आता मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितलात, माझ्या बहिणीने किती फुटेज घेतलेले. तर आता मी जातोय, आता मला पूर्ण फुटेज घ्यायचे खाली जाऊन, तर दाखवतो मी तुम्हाला कशी आमच्याकडे गौरी वगैरे सजवतात. त्यानंतर मग आरती वगैरे आहे, तर दाखवतो. चला तुम्ही आता जातो मी, पटकन पळतो, चला.
काही नाही.
आता आपल्याकडे
हा, येऊन गेले मग.
हा ठेव. विना ठेवा आता
बांगडीचं बांगडी
इकडे खाली आले हे खालपर्यंत.
आलं हो हो.
हे झालं एकदम ना. अर्धे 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 करते दुसरे अर्धे. पण ही कशी ह्याची आहे ना, ते एकदम बसेल.
ही नरम आहे.
हा
नरम आहे.
बसली तर बसू शकतात.
सिल्कची असली की कसं बसू शकतं.
मोठे बाई माझ्या भाकऱ्या दोन लावायची मोठे बाई.
काय काय
घासताय बायका चांगल्या. या आताच्या बायका
ती भांडी घासायला नाही पितांबर.
काय ते तिकडे ना त्या बाजूला ना, हे तिकडे ना त्या बाजूला,
आता अर्धे अर्धे करतेस ना, इकडे अर्ध्या इकडे अर्ध्या की काय?
त्या साईडला
इकडे इकडे नाही
आपण नेसतो तसंच नेऊया. अशा इकडे असतात ना या
त्या बाजूला ना.
ह्या अर्ध्या इकडे ह्या
बाजूला.
ह्या अशा नाही काय अशा नाही.
अर्ध्या इकडे ना, डायरेक्ट ह्या अशा कर.
आधी तोंड दाखवून बघ गौरीचं.
घालायचं बाका घालायचं.
हा असं क्रॉस बांधलं ना तर
हम्म.
खाली बरोबर आहे.
दोन बाजूला मिऱ्या केल्यात काय?
हम्म.
नंतर एक होतीलच ना.
ताई तुम्ही मुकोटा ना
खाली एक एक केली.
मुकोटा मुकोटा
काय हवं तुला?
नंतर त्याचं कसं
हा.
काय झालं कांद्याचं सांगितलं कोण?
ते आपण चुकीचं बांधतो माई.
नंदा जरा वरती केलं अक्षय अक्षय खाली
कुठलं थेरडे आहेत ना, ते खरं ह्याला नाहीच बांधायचे.
जाशील.
खाली हा हे असतं ना,
हा,
चपटी असते त्याला पण राहून
यालाच फक्त राऊंड करून, त्यामुळे पुढा येतो इथे छान वाटतं.
खुर्चीला ना, खुर्चीला बांध.
हम्म.
आपण ह्याला बांधतो हे चूक कमी केलं.
आता आता खुर्चीला बांधले ना.
नऊवारी असून
त्या हात लावला
माणसं पण चांगली धडलेली आहेत ना.
आणखी ही तोडलीच तरी चालेल.
माझ्याकडेच पाहिजे तसा. हो काय पाहुणे मंडळी आहात ना, तुम्हाला जरा आता बरोबर आराम दिलेला आहे.
कोण आहेत ते?
हम्म.
मस्त बांधलीस एकदम घट्ट.
आता बरोबर
बघ नजर बघ, मग आपण बांधून गेलो इकडनं.
नंद्या कोण आहे?
दादा नंदादाना बोलव बघायचं.
हो ही बघा इकडं नजर. हो नंदेभाऊ या जरा.
हो नंदा भाऊ जरा या.
हो नंद्या भाऊ, जरा नजर बघा.
आम्ही म्हणतो आमची काही ते नाही.
नाही नजर बघा, नजर बघा.
काय झालं? नजर.
नजर बघ, बघते काय तुझ्याकडे.
श्रीकांत बघ रे जरा जरा
हा कोण रे?
इकडे हा कुठे आहे?
खाली
कोण आहे ते? ते कोण आहे?
ते बरोबर.
बरोबर आहे ना?
तुला पण
बघ सपन्या जाईल आहे तिकडे.
हा, बरं बरं बरं.
हा
बरोबर.
बरोबर.
परफेक्ट.
हा?
ती बांधते इकडून बांधली बघ इकडून.
नानाला बोलवायची. नाना ना बाई, नानाच्या माझ्या
आतमध्ये घुसलाय, हे झालाय ना व्यवस्थित?
हो, तेच बघितलं पहिल्यापासून.
होय होय.
आता ये बाई बांधे. आणि हा इथेच घालून घ्या.
थांब थांब थांब, इकडनं
ए, ते मुखावट्याला इथेच घालून घेतला असतास नाही. ए, इथेच घालून घेतला असतास.
हा?
काय काय करू
बांधू इथून घालतेस ना?
नथ नथ
हा, इथे
मग
हो नाही.
मला पण एक.
हा.
हे असं काय घेतलंय? थांब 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 थांब.
बघ आधी काय
सिंगल हवे का?
हे बघ, हा इकडे. हा
तुझ्या तिकडे मिळला असता.
हा, आता हे इकडे.
ते ते
ते नव्हे.
खालून वरून काढून.
नंबर दे त्याला आणणार आहे.
दोन्हीकडनं, इकडनं पण घालते म्हणजे ती नजर बरोबर
हो, काढून घेते मी. हो हो.
पिशवी घे जा.
बघा ना, ती तिकडे हलेल परत मग ओरड्यावर.
नाही ना, तो उभा राहील बघ तिकडे.
इथनं आता कसं करशील?
तिने पिशवी
पिनं काढायची ना?
न्यायाने.
हं?
नाही, तिथे काढायची पिन.
हम्म, हम्म, हम्म. बघ कितीला तुला आता
हम्म?
बरं.
पिकलेला लिंबू चांगला रस मस्त येते.
काढायचं.
एक
पॅकिंग घालायला पाहिजे.
हम्म.
लावते
काय थांब करायचं
अशी करायची.
अशी करायची.
करायचं
असं ते आहे तसं.
सगळ्यात नको, जरा खुर्ची होईल अशी.
नंतर करू आपण अशा.
चपल गो.
फक्त काढून घेते.
डायरेक्ट उडी टाक ना, म्हणजे पटकन येते.
जरा खाली, हा इकडे खाली.
शाबास, तुम्ही मोठा काम करा.
हा.
बस बस बस.
येस.
आहेत काही थोडी आहे. ओतून घे, ओतून घे.
नाही पाहिजेत नाही, सगळ्या आल्या पाहिजे त्याच्यात, नाही तर घसरतील.
आणि ती पिन लावायचं नाही.
हा, हे करूया नाही तर नंतर बघूया बघूया.
आता हे घे, त्याच्याशिवाय नाही ते व्यवस्थित वाटणार.
कशा ए कशा
इथे असं सगळ्या पिन
हा.
हा, काढ पिन आणि तिकडे पसर.
लावून घे, असेच लावून घे तात्पुरती पिन.
इथे आहे घे मला जर दोन नारळ सोलून हवे होते.
पसर इकडे, इकडपर्यंत घे.
सोलून नाही, फोडून.
पटकन मिळतील आणि कोणी
इकडे ह्या हातावर पण येऊ दे.
हातावर.
तिथे पण ती पटकन मिळतील.
हातावर येऊ दे. अर्ध्यामध्ये अर्ध्या इकडे असं.
टाकायचे शिजतात ते. हो हो, ते थोड्या दिल्या जराशी.
सगळ्या फिरवायच्या आहेत का तशाच ठेवायच्या?
जराशी घेतली.
नाही तर पण मी आतमध्ये हे करायला लागेल ना असं.
दे.
हम्म.
ओटी ठेवायला लागेल.
या इकडे येऊ दे. इकडे भरपूर आहेत अजून.
धुवून धुवून ठेवलेत बघ तिथे.
ह्या या इकडपर्यंत राहू दे मध्ये, बाकीच्या येऊ दे इकडे.
ते बघ. ते बघ. घे. ते काढून ठेव कशात तरी, नाही तर परत खा खांड लावाल.
इकडे नाही येत आहे. इकडे
एकदम स्वच्छ धु- स्वच्छ धुतलेत ते.
एक द्यायची ती अलका ताईला द्यायची. अगं बाई, तू नथीची उडवशील.
शॉर्ट पडले ना जराशी.
नाही, असं मिळलंय.
हे स्वाती, नथ नाही आधी घातलीस ना?
ते तिला सांगितलं.
थांबा, आधी सगळं नेसून झाल्याशिवाय.
हम्म.
अरे आता इथून पदर आला की ते पिन लावून टाकू ना.
हम्म.
इथे जरा वेगळ्या अगं इथे पिन लावूया असं.
तुझ्या पिन लागेल हाताला, उघडून ठेवलीस ती.
घेतलाच ना तिला.
बंद आहे.
कापलं नाही ना? ही पिशवी ठेव तुझ्या पायाजवळ.
आमची का थोडं इकडे प्लेन होते ना,
हा? आपल्याला वावसायला ठेव भेंडी.
प्लेन होते ना एकदम.
ते एकाच बाजूने केलं तर नाही चालणार स्वाती.
ए, वावसायला ठेव जरासं, पडवळ पण ठेव.
निऱ्या म्हटलं.
असं पाहिजे असं मिळले तिला बाबा हे मिळतच नव्हते.
असं
हा, बरं आहे ते ओटी ठेवायला
ते
बरोबर आहे
पाहिजे.
चढवले आणि मिळतच
हो, आपण नसतो ना,
जय सत्य.
हा.
मग ते आणल्यावर कोण ठेवतं आणि काय
बरं झालं बाय.
नाही.
चांगलं.
नाही, ह्या देतात शाळेत आणून सगळा.
आपण करतो. हो, पण हे ठेवणारे ठेवतात ना,
असं
बघ, आईनेच काढला की नाही?
पाहिजे पिनाने पिनाने टाचा द्यायला पाहिजे ना.
हो. काढणारे व्यवस्थित आणून देतात.
आहे की नाही? आई आई शोधला.
ताई तो द्या.
आईला माहिती असतं पण आठवत नाही
मग आई बरोबर.
हो, आठवत
नक्की.
नाही आठवत ग.
नाही.
बरं झालं, चल.
आता तर मला कंटाळा आला असता.
हा नको ना, हा
हो बघ, पण उठले पटकन.
बस, मला म्हणजे आई उठ ना, उठ ना,
हा,
तिला पाडशील.
उठ ना, अगं उठ ना, मी आहे इथे.
नाही पडणार ना.
असं
द्या.
होय, बघा ना.
असं बघ.
हा हा सोन्याचा
तो पण द्या. तुमच्या आता तिथे
कुठला देऊ? कुठला? हा हा.
हा, आता नंदन दिला तो सोन्याचा ना.
बघा ठेवलं तर. होय होय.
तो पण ते ऍडजस्ट करा,
होय होय.
हो, आता तो कुठे ठेवला?
आपण घालतो ना खाली. अव इकडेच आहे बघ.
हाय माझ्या हाय.
अगं ऍडजस्ट हे बाय खा खा हे करा आता.
मस्त.
खालीवर खालीवर असा घाला.
हे करा.
वहिनी
हा हा, वरती
पाय
तिकडून जावा.
घाल सगळ्या.
पाय नाही टेकवत तरी आली बघ काय.
हे बायकानू, तुम्ही लक्षात ठेवा, ते काढा, सोन्याचं आहे ते पहिलं.
हो, काढतो
हो, आम्ही
त्या काढतात ग, बरोबर
त्या कसं
काढतो
काढून आणतात त्या.
त्यांना सर माहिती बरोबर.
अगं आमच्याकडे
काढतोच बा.
त्या आणून द्यायला आणून
मुंबईला ना
माझ्याशी
देतात, पण
एकाने विसर्जन
आणून देतात.
मुंबईची माणसं वेगळी,
केलं
आमची वेगळी आहे.
आमची वेगळी, गावची माणसं वेगळी.
गणपतीला घातलं तर कंटी आण.
तुमच्या गणपतीची नाही आमच्याकडे.
आम्ही आणतो बरोबर.
आमच्याकडे गणपतीची नाही आहे.
अगं हे बाई, लक्षात नाही राहत ना.
हम्म,
आमच्याकडे तुमची.
त्यांनी
बाई.
हे छान छान आहे ना,
बुडवले Ganpati अगं,
हा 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 हा
छान छान आहे.
आणि मग लक्षात आलं त्यांच्या सोन्याचं हे होतं म्हणून.
हा हा हा.
मग शोधायला.
त्या माणसाने बुडी मारून काढला.
घाल.
बापरे,
दुसऱ्या दिवशी हा बघ कसं नशीब त्यांचा.
भेटलं का?
हो, ते दिला ना त्याने इमानदारी.
हे काढ पाय फोटो काढ.
ते बुडवणारे असतात ना मुंबईला, कोण कोण Ganpati काय जात नाही ना पाण्यात.
तुम्ही घट्ट करा.
जसं पाहिजे तसं ऍडजस्ट करतात, जर वर पाहिजे तर
आता मला कंटाळा आलेला ना गुतायला दोन तीन
हम्म, बस म्हणजे हा हा फुल दिसेल.
हा. ते
हम्म.
हा.
पदराच्या आत गोंडे घातला तरी चालेल.
हा पण लावायचा एवढा बारका.
अजून बघ काय घालायचंय ते.
असं जर ह्याच्याशी उठाव
छान.
तो बघ स्वातीकडे काय आहे ते बघ.
केली.
स्वाती.
हा होय, नको माझ्या हे दाखवा तरी दाखवा.
नको मुकुट द्या ताई, तो मुकुट द्या.
दा- ही पण छान आहे बघ बघ आहे बघ.
हा, बघते बघते बघते.
पान बघ किती छान आहे. तुला मी पा- तुला पाडीन.
काय बघ.
हा, तो कंठीहार पण चांगला आहे.
पाडा. तुम्ही मी दोघी कुस्ती करूया लुंगे पांगे.
ते गोंडे पदराच्या आत घातले तरी चालते.
बघ माझं श्याम झालंय ग.
लुंगा पण.
शाल येईल ना आता.
काय बरोबर ना माझं तब्येत
हा, त्याच्या आत नाही जाणार.
हा, त्याच्यात आहे. नाही जाणार, हे पिन नाही लावलं नाहीत ना.
पण माझी
होय होय, राहू दे राहू दे.
सावकाश सावकाश.
उठायला येत नाही कुठे
होय, नख कापून नाही की टाकायचा तो गरम
पाय रवरा राहू.
ना बरं, इलॅस्टिक आहे ना याला, हे बरी आयडिया
पाण्यात.
एक बघू.
केली मुकुटाला.
जमा.
किती चांगलं वाटायचं, किती दिवस किती वर्ष झाली. होय? ये ये इकडे ये.
काय?
हीच वापरतो ना आताची हिरवी नाही, हीच वापरतो.
हीच होय.
उलट्या सुलट्या बघा. इकडनं आवड.
उतलं उतलं उतलं. काय जड नाही खुर्ची.
कसे?
ते तो हा व्यवस्थित लागलाय ना टेबल तुमचा.
बघा तो सांगितलं
बघा.
नाही.
टाकता येईल बुवा.
आता आले अक्षू आरती म्हणणार.
तुझीच वाट बघत होतो.
दुसरे गाय गेले आर्यात सासरवाडी.
हा बंधूच आहे ना. हा एक असा आणि एक असा काय रे? परत काय?
मुंबईत गेला की बारीक होतात माणसं. हा बघा, बारीक वाल्याचा बारीक बघा.
हा मुंबईला असतो.
नाही, मुंबईवाल्याचा हा बारका.
असं असं.
हाय, टेन्शन नाही काय, म्हणूनच बाहेर ठेवला बाबा.
अरे मुंबईला कोण असतं?
नाही तो पाठी.
Ganpati बाप्पा
मोरया. करता
करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नाकर गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम करा हिरे जडे मुकुट शोभ शोभरा पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
जय देव जय देव.